नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. रोज न चुकता तुम्ही या मंत्राचा करा जप, लवकरच तुमची स्वप्ने होतील पूर्ण. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, काहीतरी मागणं असतं जी पूर्ण होण्यासाठी देवाकडे प्रार्थना केली जाते. आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोणता मंत्र जप करावा याविषयी माहिती घेणार आहोत. प्रत्येक मनुष्याचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं, त्या घरामध्ये आपण आपलं कुटुंब, आपली मुलं बाळं राहावीत, कोणाचंही आपल्यावर बंधन नसावं. अगदी आपल्या मनाला वाटेल त्या प्रकारे आपल्या घरात स्वतःच्या घरात राहू शकतो. आणि यासाठी अगदी दिवस रात्र अनेकजण प्रयत्न करतात, कष्ट करतात, पैसा जमवतात. मात्र कधी कधी अनपेक्षित संकट येतात, अशा काही बाधा निर्माण होतात की आपलं घराचं स्वप्न अपूर्ण राहतं. लोन मिळत नाही, बँका कर्ज मंजूर करत नाहीत, व्यवस्थित प्लॉट मिळत नाही, फ्लॅट तुम्ही पाहता मात्र म्हणावा तसा फ्लॅट वास्तुशास्त्रानुसार मिळत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी येतात. कधी कधी आपल्या अगदी जवळची माणसं आपल्या या स्वप्नाच्या आड येताना दिसून येतात. मित्रांनो, कोणत्याही समस्या असू द्या की ज्या तुमच्या घराच्या स्वप्नाच्या आड येत आहेत, जर तुम्ही मनापासून तुमचं घर होण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि तुमच्या मार्गात जर बाधा येत आहेत, अडचणी येत आहेत, तर मित्रांनो या एका मंत्राचा जप अवश्य करावा. या मंत्राचा जप केल्याने घराचं स्वप्न पूर्ण होतं, घराचं सुख लाभतं. मित्रांनो, हा मंत्र जप करण्यासाठी आपण आपल्या घरातही या मंत्राचा जप करू शकता किंवा जवळपास जर शिवालय असेल, मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण शिवमंदिरात या मंत्राचा जप केला तर अत्यंत प्रभावी ठरतो. कारण शिवमंदिरात जे शिवलिंग असतं ते अभिमांत्रिक केलेलं, प्राणप्रतिष्ठित केलेलं अशा प्रकारचं शिवलिंग असतं. म्हणून आपल्या घरात करण्यापेक्षा आपण एखाद्या जवळपासच्या शिवालयात जाऊन या मंत्राचा जप अवश्य करावा. हा मंत्र जप करण्यापूर्वी आपण तांब्याभर पाणी जे आपण आपल्या घरातून घेतले आहे ते शिवलिंगावरती अर्पण करावं. अर्पण केल्यानंतर महादेवांना मोगऱ्याची फुलं मनोभावे अर्पण करावीत. मोगऱ्याची फुलं अर्पण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तांब्याभर जल आपण मनोभावे अर्पण करायचे आहे. अर्पण करताना ओम महादेवाय नमः, ओम महादेवाय नमः या मंत्राचा जप करत आपण तांब्याभर जल अर्पण करायचे आहे. या मंत्राचा जप करत मोगऱ्याची काही फुलं सुद्धा आपण शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. आपण अकरा मोगऱ्याची फुलं घ्यायची आणि प्रत्येक फुल अर्पण करताना ओम महादेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि जो काही भोग असेल, नैवेद्य असेल तो त्या ठिकाणी आपण अर्पण करायचा आहे.
मनोभावे हात जोडून ग्रह सौख्य लाभावं, आपलं स्वतःचं घर बनावं यासाठी महादेवांकडे प्रार्थना करायची आहे. मित्रांनो, दररोज मनोभावे शिवालयात जा. शिवालयात जाणं शक्य नसेल तर आपल्या घरात जी महादेवाची पिंड आहे तिच्यासमोर नतमस्तक होऊन हाच उपाय आपण दररोज मनोभावे करायचा आहे. सकाळीही करू शकता किंवा अगदी दिवसभरात कधीही केला तरी चालेल. मित्रांनो, हा उपाय आपलं घराचं स्वप्न नक्की पूर्ण करेल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.